नमस्कार, आपण पाहतात सहारा समाचार. मी विद्या कावरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते सहारा समाचार या डिजिटल माध्यमावर. अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक येथे भव्य कावड यात्रा संपन्न. विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने भव्य कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. मठाधिपती शिवयोगी स्वामी कृष्णकांतजी महाराज यांच्या शिवयोग आश्रम येथून कावड यात्रेला प्रारंभ झाला. ते महादेव मंदिर शिंदी बुद्रुक या ठिकाणी कावड यात्रा विसर्जित झाली. हजारो कावडी शिवभक्त यावेळी कावड यात्रेला सहभागी झाले होते. पंचक्रोशातील अनेक भक्तगणांना यावेळी उपस्थित होते.
जय गोरोबा कला केंद्र शेगाव, गोरोबा फायबर आर्ट्स. आपल्या हृदयातील छत्रपती शिवरायांचे शिल्प आता साकारा जय गोरोबा कला केंद्रासोबत. रामेश्वरजी लहुडकर यांचा संपर्क क्रमांक आहे 8857057938. यावर्षी शिहोर या ठिकाणी, मध्य प्रदेशातील शिहोर या ठिकाणी सुप्रसिद्ध महाशिवपुराण कथेचे प्रवक्ते पंडित प्रदीप मिश्रा यांच्या आश्रमामध्ये प्रमुख आकर्षण ठरली ते म्हणजे जय गोरोबा कला केंद्र या ठिकाणी निर्मित झालेली शिवलिंगाचे आकर्षक असे शिल्प. या आकर्षक शिल्प या ठिकाणी निर्मित होऊन ते मध्य प्रदेशातील शिहोर या शहरात पोहोचून ते मुख्य आकर्षण ठरली. तेव्हा अशाच प्रकारचे उत्तम सर्वोत्तम शिल्प आताच जय गोरोबा कला केंद्राशी संपर्क करून तयार करा.